विद्यार्थी मित्रांनो ऐका, आज माननीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त ह्या सर्व मित्र परिवाराने साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यासाठी आलेले. आपल्यासाठी सुंदर असा गोड खाऊ, फराळ, केळी, फ्रूट आणलेला आहे. एकदा सर्वांनी हॅपी बर्थडे टू you म्हणून अमित सरांनी सर म्हणून हा.
ओके.
शुभेच्छा देतो आणि तुम्ही आलेले असे सर्वजणांचं प्रेम आमच्यावर सतत राहू द्या. आमच्याकडे येत राहा, या लेकरांच्या पाठीशी उभा राहा. आमचे पत्रकार साहेब पण आता खूप छान लिहायला लागले, खूप छान लिहायला लागलेले, त्यांचंही खूप मनापासून धन्यवाद मानतो, कारण विनोदभाई आमच्या परिवारातले. तर धन्यवाद. एकदा आता तुमच्या हाताने सांगा फुलं वगैरे वाटा, तुम्ही ताटं घेऊन या.
आज चार नोव्हेंबर अ, माननीय अमितजी गोरखे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. अ, अमितजी गोरखे हे तळागाळातील आणि अ, जनमानसातील अ, एक नेतृत्व आहे. त्यांनी त्यांच्या कर्तृत्वानं अतिशय अ, एक अशी उंची गाठलेली आहे आणि त्यांना माननीय अ, भाजप सरकारचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली ते विधान परिषदेचे आमदार झालेले आहेत आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त अ, अमितजी गोरखे फाउंडेशन वडवणी यांच्या वतीने त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. अमितजी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत आणि वाढदिवसानिमित्त आज विशेष म्हणजे अ, प- अ, चांगले नेतृत्वाचा वाढदिवस आपण काहीतरी कर्मी लागावा या हिशोबानं अ, पसायदान सेवा प्रकल्प या ठिकाणी आपण हा वाढदिवस साजरा करत आहोत.
विधान परिषदेवरचे आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना प्रथमतः वडवणी तालुक्याच्या संपूर्ण टीमच्या वतीनं वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. आणि आज या वंचितांच्या हक्काचं निवासस्थान या प्रकल्पामध्ये अमित गोरखे साहेबांचा वाढदिवस या चिमुकल्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि अनेक मान्यवर आहेत आपले, यांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवस साजरा होणार आहे. या चिमुकल्यांना काही फ्रूट आणलेले आहेत, ते वाटप होणार आहे आणि अशा प्रकारे हा वाढदिवस या ठिकाणी साजरा करणार आहेत. अमितजी गोरखे यांचं काम खूप मोठं आहे. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या जवळचे एक विश्वासू म्हणून त्यांची चांगली ओळख आहे आणि त्यांचं काम सुद्धा खूप छान आहे. त्यांची आई महानगरपालिकेमध्ये सभापती आहे, नगरसेविका आहे आणि राजकीय वारसा बरेच काळापासून त्यांच्याकडे आहे, परंतु सर्वसामान्य कुटुंबातून गोरखे साहेबांनी हा टप्पा इथपर्यंत मजल मारलेला आहे. तर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं या प्रकल्पाच्या ठिकाणी वा वाढदिवस साजरा करणार आहोत आणि त्यांना शुभेच्छासाठी आपण या ठिकाणी बरेचसे मान्यवर आलेले आहेत, सर्वच शुभेच्छा देणार आहेत. तशा मीही डिजिटल मीडिया वडवणी तालुक्याच्या वतीनं आमदार अमितजी गोरखे साहेबांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. जय भीम, धन्यवाद.
आदरणीय अमितजी गोरखे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ढेकनमोह इथे आलेलो आहे. फळवाटपीचा कार्यक्रम आहे.
ढेकणमोहच्या पुण्यनगरीमध्ये ज्या ठिकाणी पसायदान असं सुंदर नाव आहे पसायदान, या ठिकाणी आपण अमितजी गोड गोरखे साहेब जे की आमदार आहेत त्यांचा वाढदिवस आपण एका छोट्याशा चिमुकल्यामध्ये आपण साजरा करत आहोत. अमितजी गोरखे साहेबांना वडवणीकरांच्या वतीने या ठिकाणी त्यांनी जे फराळाचं वाटप करणार आहे त्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. आणि अशा छोटे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी घेऊन आलात ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण ह्यांच्याकडे आता आपण आल्याला बघितलं, एक छोटी मुलगी आता रडत होती मध्ये, म्हणजे इतक्या छोट्या छोट्या मुलांसोबत सर कसं राहतात, त्यांची फॅमिली कशी राहते, त्या मुलांना कसं जपतात. आपलं छोटंसं जर मुलं असेल तर आपल्याला त्याला आवरायला किती वेळ जातो, आपला त्याला जपायला किती वेळ जातो, दवाखाना असेल इतर गोष्टी असतील ते किती अवघड असते. पण एवढ्या पंच्याहत्तर मुलांना सर सांभाळतात, खूप मोठी गोष्ट आहे. सरांसाठी एकदा जोरदार टाळी होऊ द्या. माननीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा या ठिकाणी वाढदिवस मला तर वाटतंय मोठ्या उत्साहामध्ये तुम्ही साजरा केला आहे. वडवणी टीमचे पण मी एकदा स्वागत करतो आणि अमितजी गोरखे साहेबांना माझ्या बीड आरोळी वार्ता परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्वप्रथम सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आज ढेकनमोह या ठिकाणी दराडे सर यांनी जो वंचिताच्या हक्काचं घर ज्यांना उभा करून दिलं असे सर्वच आमचे चिमुकले सर, खरोखर तुमच्या माहितीसाठी सांगतो की असं जन्म देता आई वडील असतील, आमचे मुलं असतील, आम्ही या मुलांकडे दुर्लक्ष करतो, परंतु तुमच्या माध्यमातून अशा लेकरांना एवढी मायेची सावली, हक्काचं घर हे पहिल्यांदाच्या मा बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये उभा राहिले. निश्चितच सर, आम्ही या पसायदान प्रकल्पाला आमच्या माध्यमातून, सामाजिक कार्यातून, चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून निश्चितच इथून पुढचा जो फुल ना फुलाची पाकळी मदतीचा हात आम्ही शंभर टक्के देऊ. आज या ठिकाणी पसायदान प्रकल्पाला विधान परिषदेचे आमदार माननीय अमितजी गोरखे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं असे आमचे मित्र सचिनजी कसबे, विलासजी अवचर, त्यांच्यासोबत उपस्थित असलेले आमचे एस एम न्यूजचे संपादक माननीय सतीशजी मुजमुले, लोकमान्याचे संपादक सतीशजी वाघमारे, आरोळी वार्ताचे संपादक माननीय विनोद भाऊ शिंदे, तसेच आमचे विष्णू भाऊ पाटोळे, राजेशजी अवचर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये साहेबांचा वाढदिवस साजरा झाला असं मी जाहीर करतो. आणि चिमुकल्यांना सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण फराळीचं साहित्य वाटप करू अशी विनंती करून मी माझी रजा घेतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
इतक्या खास माणसाचा वाढदिवस आहे की मला वाटतं आदरणीय अमितजी सरांनी इतके कमी वयाचा आमदार नाही विधानसभेमध्ये आणि इतक्या सर्वसामान्य परिस्थितीतून सरांनी ते आमदार झालेले आहेत. तुम्हाला भेटून गेले पाठीमागे, बरोबर आहे ना? चेहरा बघितला ना तुम्ही सरांचा बॅनरवर? आज त्या सरांचा वाढदिवस आहे. आदरणीय अमितजी सरांनी त्यांचा आम्ही लेख, त्यांचा एक पूर्ण त्यांचा लेख लिहिलेला, त्यांना एक दिली फ्रेम तोंडे सरांनी लिहिली. तर अक्षरशः अमित सरांनी सर वृत्तपत्र वाटलेले आहेत त्यांना. म्हणजे वलय इतकं लहानपणापासून किंवा जन्मजात वलय राजकारणाचं नव्हतं सरांना. अतिशय खरतट परिस्थितीतून ते तिथपर्यंत पोहोचलेले आहेत. मला नंतर माहित झालं की सरांच्या शाळा वगैरे, कॉलेज वगैरे पण असं आहे. शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान आहे. अशा या दिलदार मनाच्या आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर काम असणाऱ्या अमितजींना प्रगट दिनाच्या आपण आभाळभर शुभेच्छा देऊ. त्यांचा एकशे पंचवीसावा वाढदिवस आपल्या ह्या पसायदानच्या मंचावर साजरा हो, इतकं उदंड आयुष्य साहेबांना मिळो ही ईश्वराकडे प्रार्थना करतो.
आज बॅनर, हार तुरे किंवा कुठंतरी वेगळे कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी न घेता अमित सरांचा वाढदिवस तुम्ही पसायदान सेवा प्रकल्पामध्ये ह्या लेकरांना एक गोड घास खाऊ घालून साजरा करत आहात. त्याबद्दल प्रथम मी तुमच्या सगळ्यांचे, आलेल्या सगळ्या पाहुण्यांचे मी हृदयापासून अं, स्वागत करतो, हृदयापासून तुमचं कौतुक करतो. कारण एक बॅनर जर कार्यकर्त्यांनी जर कमी लावला तर एक दिवसाचा एक असा आश्रमातलं अन्नदान भेटतं पत्रकार साहेब. अं,